जळगाव जामोद जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षापूर्वी बंद पडलेली जिल्हा परिषदेची शाळा या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शाळेच्या दोन खोल्यातील जुने डेक्स बेंच व छताचे सागवान लाकूड पूर्णत जळून खाक झाले आहे सदर घटना नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दि न्यू इरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब सदर घटना नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दि न्यू इरा हायस्कूलच्या रात्रपाळीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक व गटशिक्षण अधिकारी वामन फण यांना माहिती दिली आग विजवण्यासाठी नांदुरा व जळगाव जामोद येथील अग्निशामक दलाने अथक घेतले परंतु या शाळेतील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात दारुडे व अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असतात तसेच या परिसरात गटसाधन केंद्र एकात्मिक बाल विकास केंद्र व उमेद केंद्र असून या ठिकाणी ही अशी घटना होऊ शकते तसेच या परिसरामध्ये अद्यापपर्यंतही येथील प्रशासनाने सीसीटीव्ही लावलेले नाहीत सदर घटनेची तक्रार गटशिक्षण अधिकारी वामन फंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून पुढील चौकशी सुरू आहे यादीमध्ये लाखोचे साहित्य जळून खाक झाले आहे सूर्या मराठी न्यूज साठी अमित शेख शेगाव बुलढाणा जिषद शाला आज आग लगली होती काय सांगाल तुम्हें रिपोर्ट वगैरह दिला है का त्याचा आपण रिपोर्ट दिलेला आहे आणि ते अज्ञात व्यक्तीचं कृत्य असं किंवा तिथे बाहेरचे लोक येऊन बसतात वगैरे तिथे कशासाठी बसतात साहेब तर ये ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही पण ते येतात काही मुलं खेळायला येतात तिथे आणि तिथे असतात मला ते आपल्या खानसर त्यांनी एक वेळेस